सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
खड्ड्यांचे रस्ते आणि दरवर्षी पाण्याखाली जाणारी बाजारपेठ यामुळे संगमेश्वरकरांचं जनजीवन उद्ध्वस्त झालंय. पाहुयात संगमेश्वरातलं हे जळजळीत वास्तव कोकणचा सत्ता संघर्ष या खास कार्यक्रमात.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आपण बघू शकता हीच ती संगमेश्वरची बाजारपेठ जी दर पावसाळ्यामध्ये ही पाण्याखाली असते. इथे एक नदी आहे, त्या नदीचं पाणी या पूर्ण बाजारपेठेत पावसाळ्यामध्ये भरलेलं असतं. इथल्या व्यापाऱ्यांना पावसाळ्यामध्ये इथे व्यापार करणं सुद्धा मुश्किल होतं. तसेच या खड्ड्यांची स्थिती आपण बघू शकता, अतिशय दयनीय असे हे रस्ते झालेले आहेत. रस्त्यांची अतिशय रांगोळी झालेली आहे, रस्ते कमी आणि खड्डे जास्त अशी ही अवस्था इथे आपल्याला बघायला मिळते.
आणि हा रस्त्याची आज दुरवस्था एवढी झालेली आहे ना की एखादा आजारी पेशंट आणायचं म्हटलं तरी धोकादायक आहे. गेली 5 वर्ष इकडं काही विकासाचा हा संदर्भ काहीच झालेला नाही आहे. असं कसं नागरिकांनी देखील आवाज उठवून सुद्धा काही प्रश्न सुटत नाही. जवळजवळ 99% अपेक्षा आहे की यांच्याकडून हा प्रश्न सुटेल म्हणून राणेसाहेबांकडून.
आपल्यासोबत असेच काही नागरिक आहेत, त्यांनी इथे स्वतः श्रमदान करून इथले हे खड्डे बुजवण्याचं काम केलेलं आहे, रस्ता नीट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका हा काय प्रकार आहे.
हा रस्ता जवळजवळ 5-6 वर्ष झाली असाच पडलेला आहे. गेल्या वर्षी आम्ही श्रमदान करून हा भरलेला होता. आता हे शासन काय ह्याच्याकडे लक्ष देत नाही. परत आता ह्या वर्षी आम्ही बघणार नाही तर स्वतःच्या मेहनतीने हा परत भरणार आहे खड्डा सगळा. काय म्हणणार काय, आता शासन आता बदलायला लागणार आहे आम्हाला पण. बघूया आता आम्ही स्वाभिमानला पाठिंबा करायचा ठरवलेला आहे. बघूया आता स्वाभिमान आल्यावर काय होतंय ते. ते कितपत आम्हाला हे करतायत, सहाय्यता करतायत.
तुम्ही काय सांगाल, काय नेमका हा प्रकार काय आहे रस्त्याचा? तुम्ही स्वतः श्रमदान करून हा रस्ता नीट केलेला आहे, काय सांगाल?
आता 4-5 वर्ष झाली ना, म्हणजे 4-5-6 वर्ष झाली हा रस्ता आहे असाच आहे. याला काय बदल काय म्हणजे रिपेअर होत नाही काय. मग आम्ही गेल्या वर्षी माती बिती टाकून ते रिपेअर केलेला, तर कोण कोण लक्षच देत नाही त्या रस्त्याकडे. हो, त्या खड्ड्यातून जाताना पेशंट एखादा नेताना डिलेवरीचं म्हणा तर ते हे होणार पेशंट.
आता आपण बघू शकता, आपण आहोत संगमेश्वरच्या या बाजारपेठेमध्ये. गेली कित्येक वर्ष इथे आठवडा बाजार बुधवारच्या दिवशी भरतो. तसेच इथल्या रस्त्याचं काम आपण बघू शकता, अतिशय निकृष्ट दर्जाचं असं इथे काम झालेलं आहे. वारंवार या रस्त्यासाठी मागणी करूनही या रस्त्याचं काम अद्यापही पूर्ण झालेलं नाही आहे. आपण इथल्या प्रवाशांना विचारूया, आपल्यासोबत रिक्षा चालक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमक्या कोणत्या प्रकारचा त्रास आहे त्यांना इथून प्रवास करताना सहन करावा लागतोय.
इथून जाताना मॅडम आम्हाला पावसातून तर पाण्याची पाण्यातून हा रस्ता बंदच होतो पाणी भरलं की. आणखीन बुधवारचा इथं आठवडा बाजार भरतो. आठवडा बाजारातून आम्हाला इकडून इकडे सगळे दुकानं आजूबाजूला बसतात, एकदम रोडवर बसतात.
आणखीन त्या गाडी चालवताना पण कसरत करून चालवावी लागते. आणखीन काय अपघात पण होऊ शकतात. तेव्हा जो बाजार भरतो त्याच्याकडे लोक म्हणजे ग्रामपंचायत किंवा इथले रहिवासी लक्ष जास्त देत नाहीत. म्हणजे रिक्षावाल्यांनाच जास्त त्याचा त्रास किंवा गाडीवाल्यांना. कधी कधी ते पोलीसवाले येतात, पोलीसवाले गेल्याच्या नंतर मग आहे तसंच असतं.
नेहमीच आम्हाला इकडून जाण्या येण्याचा सतत त्रास असतो, कारण काय खड्डे वगैरे जाम पडलेले आहेत इथे, ते वेदनाच सोसाव्या लागतात हो. आणि बराचसा त्रास होतो या रस्त्याने.